यंदा अल निनोचा परिणाम जाणवणार नाहीये, त्यामुळे सरासरी इतकं पर्जन्यमान असेल. मात्र कमाल तापमानामध्ये 5 अंश सेल्सिअस इतकी वाढ होणार आहे आणि या उष्णतेच्या लाटेचा महाराष्ट्रात देखील मोठा परिणाम होणार आहे. पुढील 2 महिन्यांमध्ये प्रचंड उकाडा जाणवणार आहे, हा अंदाज भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. यंदा अल निनोचा परिणाम जाणवणार नाहीये, त्यामुळे सरासरी इतकं पर्जन्यमान असेल. मात्र कमाल तापमानामध्ये 5 अंश सेल्सिअस इतकी वाढ होणार आहे आणि या उष्णतेच्या लाटेचा महाराष्ट्रात देखील मोठा परिणाम होणार आहे. पुढील 2 महिन्यांमध्ये प्रचंड उकाडा जाणवणार आहे, हा अंदाज भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.